धन्यवाद स्वामीजी. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. जिथे जिथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार तेथे मानलेच पाहिजेत त्यांचे आभार. आजच्या कार्यक्रमातील उपस्थितांचे आभार मानण्यासाठी मी सिद्धगिरी हॉस्पिटलचे आयुर्वेदिक विभाग प्रमुख Dr.Sachin Patil सर यांना आमंत्रित करते.
ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखं भाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. श्री काडसिद्धेश्वराय नमः. परमपूज्य श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या चरणी वंदन. आदरणीय मंच, मंचावर उपस्थित असणारे सर्व आदरणीय, मंचाच्या खाली असणाऱ्या सर्वांना यथोचित आदर, सन्मान, नमस्कार. तुमच्या माझ्या सर्वांच्यामध्ये असणाऱ्या धन्वंतरीला माझा परत एकदा सादर नमन. खरं तर इतक्या सुंदर उद्बोधनापर मार्गदर्शनानंतर आणि तुम्ही ज्या सगळ्या कार्यक्रमाची वाट बघताय त्या कार्यक्रमाच्या आधी मी बोलणं म्हणजे जरासं काळजी करू नका, मी जास्त वेळ घेणार नाही आहे. दोनच मिनिटामध्ये माझं आभार प्रदर्शन संपवणार आहे. वाघमोडे सर, खरं तर सिद्धगिरी परिवाराचा एक नियम आहे, इथे फक्त वन वे एंट्री आहे. इथे आल्यानंतर तो परिवाराचाच भाग होऊन जातो. आजपासून तुम्ही आमच्या परिवाराचे भाग आहात. सर, ब्रँड सिद्धगिरीबद्दल सांगायचं झालं तर ज्या दिवशी हा दवाखाना चालू झाला त्या दिवशीच स्वामीजींनी सांगितलं होतं, उद्घाटनाच्या दिवशीच म्हणाले होते की ज्या दिवशी हा दवा आज मी उघडतोय, पण ज्या दिवशी मी हा दवाखाना बंद करेन त्या दिवशी मी सर्वात सुखी असेन. म्हणजे त्यांची इच्छा अशी आहे की सर्व समाजानं निरोगी इतकं राहावं की दवाखान्याची कुणाला गरजच पडू नये. सो अशा ह्या ब्रँड सिद्धगिरीमध्ये एकच म्हणजे आता मेडिकल क्षेत्रामध्ये काय माल प्रॅक्टिस चालतात हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, किंवा जवळजवळ सर्वांनाही माहिती आहे की माल प्रॅक्टिसेस काय चालतात. पण असं एक हे जे हॉस्पिटल आपल्याला चालू करून दिलं आहे की ज्याच्यामध्ये कोणतीही एकही माल प्रॅक्टिस चालत नाही, कट प्रॅक्टिस आणि ह्या सगळ्या ह्याच्यापासून मिलोन मिल दूर असलेलं हे हॉस्पिटल आहे आणि अशा ठिकाणी काम करायचा आम्हाला अतिशय अभिमान आहे. सो फार वेळ न घेता एवढ्या आपल्या बिझी शेड्यूलमधून पुण्यावरून वेळ काढून, आता पुण्याचे रस्ते कोल्हापूरचे यायचे बघितले तर तेवढ्या वेळातून वेळ काढून आल्याबद्दल आपले मनापासून आभार. शंकरशेठ दुलानी यांचेही मी मनापासून आभार मानतो. संजय वनबट्टी सर, ॲडव्होकेट सासवडे साहेब, मठावर प्रेम करणारे सर्व नागरिक, आपल्या हॉस्पिटलचे सर्व कन्सल्टंट, सर्व कर्मचारी यांचेही मनापासून आभार मानतो. राहिलेले शेवटचे आमच्या घरचेच म्हणजे <laughs> जोल्ले वहिनी आणि जोल्ले अण्णा यांचेही मी अगदी मनापासून आभार मानतो.
तसंच या कार्यक्रमाला सफल करण्यासाठी बरेच दृश्य आणि अदृश्य हात काम करत असतात, त्याही सर्वांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो. बऱ्याच वेळेला घरची माणसं जी काम करण्यास असतात ती राहून जातात. सो बारामतीकर सर, वड्डसाहेब, मठाची जी व्यवस्था बघणारी ती माणसं आहेत, त्या सगळ्यांचेही मी आभार मानतो. जाधव सर, विक्रम पाटील हेही बऱ्याच वेळा राबत असतात, पण ते मागे म्हणजे कुठेतरी सगळ्या स्टेजच्या मागे राहिलेले असतात, त्यांचेही मनापासून आभार. सगळ्यात जास्त आभार त्या लोकांचे ज्या ज्यांनी हे हॉस्पिटल उभं करायला आपल्या खिशातले एक आणि एक रुपया देऊन ज्यांनी हे हॉस्पिटल उभं केलं त्या सर्व दात्यांचं आणि कनेरे ग्रामस्थांचे विशेष आभार. Thank you. आणि जर कोण राहिला असेल माझ्याकडून तर ती माझी चुकी आहे, समजून घ्या. पहिल्यांदाच आभार प्रदर्शन करतो आहे. आणखीन जे जेवणाची व्यवस्था बघणारे आहे, ज्यांनी माईकची व्यवस्था केलेली आहे, इलेक्ट्रॉनिकची व्यवस्था केलेली आहे, जे हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी ह्या कार्यक्रमाला एक अतिशय चांगलं सुंदर नेपथ्यरचना करून दिली आहे, त्यांच्याही सर्वांचे मनपूर्वक आभार मानून मी हा कार्यक्रम संपला असं म्हणजे हा कार्यक्रम संपला आहे आणि नंतर आत्ता सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात होईल. धन्यवाद.